श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सून नव्हे मुलगी. कधी कधी आयुष्याचा सगळ्यात मोठा धक्का आवाज न करता येतो. फक्त श्वास अडखळतो आणि सगळं जग थांबतं. सरस्वतीबाईंना अजूनही तो क्षण आठवला की छातीत धडधड वाढते. तो आवाज, तो अडखळलेला श्वास आणि खाटेवर बसून काहीतरी सांगायचा प्रयत्न करणारे महेशराव. ती सकाळ इतर सकाळसारखीच सुरू झाली होती. घरात शांतता होती. भिंतीवरचं घड्याळ आठ वाजवत होतं. स्वयंपाकघरातून भांड्यांचा आवाज येत होता. सगळं नेहमीसारखंच. महेशराव नेहमीप्रमाणे उठले नाहीत हे सरस्वतीबाईंना जरा उशिरा जाणवलं. आज जरा जास्त थकले असतील, असं म्हणून त्यांनी दुर्लक्ष केलं. पण मग बेडरूममधून आलेला तो अस्पष्ट आवाज, ह. ह. सरस्वतीबाई धावतच आत गेल्या. महेशराव खाटेवर अर्धवट बसलेले होते. छातीवर हात, डोळ्यात घबराट, तोंड उघडं, पण शब्द नाही. "अहो, काय झालं?" त्यांचा आवाज कापत होता. महेशराव काहीच उत्तर देऊ शकले नाहीत. फक्त श्वास घेण्याचा प्रयत्न. आणि तोच श्वास त्यांना साथ देत नव्हता. सरस्वतीबाई घाबरल्या. त्या आयुष्यात किती संकटं आली होती, पण आज पहिल्यांदाच त्या पूर्णपणे असहाय्य वाटत होत्या. गौतमला हाक मारणार, तोच लगेच आठवलं. गौतम तर थोड्या वेळापूर्वी ऑफिसला गेला होता. आज त्याची मोठी मीटिंग होती. त्यांना काहीच सुचेना. घरात आणखी एक व्यक्ती होती, पण सरस्वतीबाईंच्या मनात तिचं नाव यायला क्षणभर उशीर झाला. मोनिका. ती सून, जिच्याशी त्यांचं नातं नेहमीच तणावाचं होतं. सून खूप मॉडर्न आहे, खूप मोकळीक, घराकडे लक्ष नाही. आमच्या काळात असं नव्हतं, असं कितीतरी वेळा त्या मनात बोलायच्या. पण आज त्यांच्या आवाजात फक्त भीती होती. "मोनिका." हळू आवाज. आवाज पुरेसा नव्हता, म्हणून पुन्हा जोरात, "मोनिका." स्वयंपाकघरात मोनिका नाश्त्याची तयारी करत होती. तिला हाक ऐकू आली. त्या आवाजातली घबराट तिला क्षणात जाणवली. ती हात पुसतच धावत आली. "आई, काय झालं?" तिने महेशरावांकडे पाहिलं आणि तिला कळायला वेळ लागला नाही. हा साधा त्रास नव्हता. ती लगेच त्यांच्या जवळ गेली. "बाबा, माझं बोलणं ऐकू येतंय का?" तिने श्वास ऐकला. वेगात, अस्वस्थ. ती सरस्वतीबाईंना म्हणाली, "आई, यांना श्वास घ्यायला खूप त्रास होतोय. आपण लगेच ॲम्ब्युलन्स बोलवूया."
सरस्वतीबाई अक्षरशः कोसळल्या. हे काय होतंय देवा, देवा! त्या खुर्चीवर बसल्या आणि रडायला लागल्या. मोनिकाने एक क्षणही वेळ न घालवता मोबाईल उचलला. तिचा हात थोडा थरथरत होता, पण आवाज ठाम होता. हॅलो, ॲम्ब्युलन्स? माझ्या सासऱ्यांची तब्येत अचानक खूप बिघडली आहे. ती पूर्ण माहिती देत होती. पत्ता, वय, लक्षणं. फोन ठेवून तिने सरस्वतीबाईंच्या डोळ्यांत पाहिलं. आई, घाबरू नका. वेळेत मदत येतेय. त्या शब्दात फक्त दिलासा नव्हता, तर आधार होता. सरस्वतीबाईंना ते जाणवलं आणि पहिल्यांदाच त्यांच्या मनात एक विचार आला, मी हिला चुकीचं समजत होते का? काही मिनिटांत ॲम्ब्युलन्सचा आवाज ऐकू आला. तो आवाज त्यांच्या काळजात धडकी भरवत होता. पॅरामेडिक्स आत आले. ऑक्सिजन लावला. प्रेशर तपासलं. लवकर हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल, त्यांनी सांगितलं. मोनिका सगळं लक्ष देऊन ऐकत होती. सरस्वतीबाई मात्र गोंधळल्या. ॲम्ब्युलन्स निघाली. रस्त्यात सरस्वतीबाई नवऱ्याचा हात घट्ट धरून बसल्या होत्या. अहो, मी आहे. काही होणार नाही. मोनिका समोर बसून एकटक पाहत होती. मनात भीती होती, पण चेहऱ्यावर धीर. हॉस्पिटल जवळ आलं. त्या क्षणी कुणालाच माहीत नव्हतं, पुढे काय वाढून ठेवलंय. फक्त एवढंच ठाऊक होतं, ही लढाई अजून संपलेली नाही. ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलच्या गेटपाशी थांबली. पण सरस्वतीबाईंना असं वाटलं, जणू आयुष्यच तिथे थांबलं आहे. दरवाजा उघडला गेला. स्ट्रेचर खाली उतरवलं गेलं. ऑक्सिजनचा सिलिंडर अजूनही महेशरावांच्या तोंडाशी घट्ट धरलेला. लवकर, लवकर, कोणीतरी ओरडलं. त्या आवाजात घाई होती. पण सरस्वतीबाईंच्या कानात तो आवाज पोहोचायलाच तयार नव्हता. त्या फक्त एकाच गोष्टीकडे पाहत होत्या, नवऱ्याचा चेहरा, ज्यावर वेदना स्पष्ट दिसत होत्या. अहो, मी आहे, त्यांनी हात धरत कुजबुजलं. पण त्या हातात पूर्वीसारखी ताकद नव्हती. मोनिका मात्र थांबली नाही. ती स्ट्रेचरसोबत चालत होती. डॉक्टरांनी विचारलेले प्रश्न ऐकत होती. उत्तरं देत होती. वय साठ वर्षं. आधी काही त्रास? ब्लड प्रेशर आहे. औषधं? हो, नियमित. ती सगळं अचूक सांगत होती. आयसीयूचं दार बंद झालं. तो आवाज. क्लिक. सरस्वतीबाईंच्या काळजावर हातोडा बसल्यासारखं झालं. त्या खुर्चीवर बसल्या. डोळे रिकाम्या भिंतीकडे आणि मन पूर्णपणे भरलेलं. देवा, माझ्या नवऱ्याला काही होऊ देऊ नकोस, त्या सतत पुटपुटत होत्या.
मोनिका त्यांच्या शेजारी बसली. काही बोलली नाही, फक्त उपस्थित होती. कधी कधी शब्दांपेक्षा उपस्थितीच जास्त आधार देते. थोड्या वेळाने एक नर्स बाहेर आली. "पेशंट आयसीयूमध्ये आहे. डॉक्टर तपासणी करत आहेत. काही धोका आहे का?" सरस्वतीबाईंनी घाबरून विचारलं. नर्सने ठराविक आवाजात उत्तर दिलं, "आता काही सांगता येणार नाही." आणि पुन्हा दार बंद. त्या दोन शब्दांनी, "आत्ता सांगता येणार नाही," सरस्वतीबाईंना अक्षरशः कोसळवलं. त्यांनी मोनिकाकडे पाहिलं. "गौतमला फोन कर. त्याला बोलव." मोनिकाने लगेच मोबाईल काढला. गौतमचा नंबर डायल केला. बिझी. पुन्हा केला. पुन्हा बिझी. तिसऱ्यांदा तेच. मोनिकाने फोन खाली ठेवला. क्षणभर तिच्या चेहऱ्यावर असहाय्यता उमटली. पण लगेच तिने स्वतःला सावरलं. "आई, त्याची मीटिंग असेल. थोड्या वेळात कळवते." सरस्वतीबाईंच्या डोळ्यांत राग नव्हता, फक्त हतबलता होती. तो असता तर बरं वाटलं असतं. त्या क्षणी मोनिकाला जाणवलं, आज फक्त सून नाही, तर मुलाची जागा तिलाच भरून काढावी लागणार होती. थोड्याच वेळात एक डॉक्टर बाहेर आले. "कोण आहेत पेशंटचे नातेवाईक?" त्यांनी विचारलं. मोनिका आणि सरस्वतीबाई दोघीही उभ्या राहिल्या. "मी पत्नी," सरस्वतीबाई म्हणाल्या. "आणि मी सून," मोनिकाने शांतपणे सांगितलं. डॉक्टरांनी फाईल उघडली. "पेशंटला अक्यूट ब्रीदिंग डिस्ट्रेस आहे. बीपी खूप वाढलेलं होतं. वेळेत आणलंत ते बरं झालं." सरस्वतीबाईंनी सुटकेचा श्वास घेतला. पण पुढचं वाक्य अजून बाकी होतं. "पण पुढचे चोवीस तास खूप महत्त्वाचे आहेत." त्या वाक्याने पुन्हा भीतीने घर केलं. "काही धोका?" सरस्वतीबाईंचा आवाज थरथरला. "सध्या आयसीयू ऑब्झर्वेशनमध्ये ठेवतोय. काही टेस्ट कराव्या लागतील." मोनिकाने लगेच विचारलं, "डॉक्टर, कुठल्या टेस्ट? किती वेळ लागेल?" डॉक्टरांनी तिच्याकडे पाहिलं. क्षणभर थांबले. जणू आश्चर्यच वाटलं. इतक्या प्रसंगातही ही मुलगी इतकी स्थिर कशी? "आम्ही E C G, blood test, X ray करू. रिपोर्टनुसार पुढचा निर्णय." डॉक्टर निघून गेले. काही मिनिटांतच एक कर्मचारी आला. "ॲडमिशन फॉर्म भरावा लागेल. आणि पेमेंट करावी लागेल." सरस्वतीबाई गोंधळल्या. "पैसे? मला काही कळत नाही." मोनिका पुढे आली. "मी बघते.
ती फॉर्म घेऊन बसली. नाव, वय, पत्ता सगळं भरत होती. सरस्वतीबाई तिला पाहत होत्या. तीच मोनिका, जिला त्या नेहमी म्हणायच्या, हिच्या हातून घर नीट चालत नाही. आज मात्र सगळं तिच्याच हातात चाललं होतं. पेमेंट काउंटरवर मोनिका उभी राहिली. कार्ड काढलं. रक्कम भरली. क्षणभर तिच्या मनात विचार आला, गौतम असता तर? पण तिने तो विचारही थांबवला. आज विचारांना वेळ नव्हता. आयसीयूबाहेर वेळ फार हळू चालत होती. सरस्वतीबाई पुन्हा देवाकडे पाहत होत्या, डोळे मिटून. मोनिका पुन्हा गौतमला फोन करत होती. यावेळी फोन लागला. हॅलो, गौतमचा आवाज. गौतम, मोनिकाचा आवाज जरा थरथरला. बाबांना श्वास घ्यायला त्रास झाला. आम्ही हॉस्पिटलमध्ये आहोत. पलीकडे क्षणभर शांतता. काय? कधी? कोणत्या हॉस्पिटलमध्ये? गौतम घाबरला. मी सगळं सांभाळतेय, तू लवकर ये. फोन कट झाला. सरस्वतीबाई हे सगळं ऐकत होत्या. मोनिकाकडे पाहत होत्या. त्या नजरेत आता टोमणे नव्हते, फक्त प्रश्न होते. ही मुलगी इतकी धीर कशी धरतेय? माझ्या मुलालाही इतकं जमलं नसतं. आयसीयूचं दार उघडलं. डॉक्टर बाहेर आले. बीपी कंट्रोलमध्ये येतोय. ऑक्सिजन रिस्पॉन्स चांगला आहे. सरस्वतीबाईंच्या डोळ्यांत पाणी आलं. धोका टळलाय का? त्यांनी विचारलं. डॉक्टर थोडे थांबले. आत्तासाठी हो, पण ऑब्झर्वेशन सुरूच राहील. तो एक शब्द, हो, सरस्वतीबाईंसाठी खूप मोठा होता. त्या मोनिकाकडे वळल्या. तिचा हात धरला. पहिल्यांदाच. मोनिका, त्यांचा आवाज भरून आला. मोनिकाने त्यांच्या डोळ्यांत पाहिलं. त्या नजरेत काहीतरी बदलत होतं. आयसीयूच्या बाहेरची ती खुर्ची सरस्वतीबाईंना आज वेगळीच वाटत होती. नेहमी बसायला कठीण वाटणारी ती खुर्ची आज त्यांना जणू धरून ठेवत होती. कारण आतमध्ये त्यांचा नवरा जीवनाशी झुंज देत होता. आयसीयूच्या काचेपलीकडे दिसणारी प्रत्येक हालचाल त्यांच्या हृदयाच्या ठोक्यांशी जोडलेली होती. मशीनचा आवाज, बीप, बीप. तो आवाज त्यांना भीती देत होता, पण त्याच वेळी दिलासाही देत होता. कारण तो आवाज म्हणजे श्वास चालू आहे, आयुष्य चालू आहे. सरस्वतीबाईंनी डोळे मिटले आणि पहिल्यांदाच त्यांच्या मनात प्रश्न आला, मी खरंच योग्य वागले का?
हा प्रश्न त्यांनी आयुष्यात कधीच स्वतःला विचारला नव्हता. त्यांचं आयुष्य शिस्तीत गेलं होतं. सकाळी उठणं, घर, नवरा, मुलगा, सगळं ठरलेलं. मोनिका मात्र त्या चौकटीत बसणारी नव्हती. ती लग्न होऊन आली तेव्हापासूनच सरस्वतीबाईंना ती वेगळी वाटायची. थोडी मोकळी, थोडी आत्मविश्वासू आणि हो, जरा जास्तच आजच्या काळातली. "आमच्या वेळेला असं नव्हतं," हे वाक्य सरस्वतीबाई मनात किती वेळा बोलल्या असतील. पण आज? आज त्याच मोनिकामुळे त्यांचा संसार तुटण्यापासून वाचला होता. त्यांनी डोळे उघडले. मोनिका समोर उभी होती. हातात फाईल्स. नर्सशी काहीतरी बोलत होती. डॉक्टर काय म्हणाले, पुढची औषधं, टेस्ट रिपोर्ट, सगळं लक्षात ठेवत होती. त्या चेहऱ्यावर थकवा होता, पण तरीही ती खंबीर उभी होती. सरस्वतीबाईंना अचानक आठवलं, काल संध्याकाळी त्यांनी मोनिकाला काय म्हटलं होतं. "इतका वेळ मोबाईल, इतकं बाहेरचं आयुष्य, घराकडे लक्ष असायला नको का?" ते शब्द आज त्यांच्या कानात घुमले. घराकडे लक्ष नाही. आज जर मोनिकाने लक्ष दिलं नसतं तर? सरस्वतीबाईंच्या डोळ्यांत पाणी आलं. त्या हातातल्या पदराने डोळे पुसत होत्या. तेवढ्यात मोनिका जवळ आली. "आई, तुम्ही काही खाल्लं नाही. थोडं पाणी तरी घ्या." सरस्वतीबाईंनी मान हलवली. घशाखालून काही उतरत नव्हतं. "मला भूक नाही." मोनिकाने आग्रह केला नाही. फक्त पाणी त्यांच्या हातात दिलं. त्या स्पर्शात जबरदस्ती नव्हती, फक्त काळजी होती. त्या क्षणी सरस्वतीबाईंना जाणवलं, मोनिकाने कधीच आपल्यावर काही लादलं नव्हतं. आपण तिला स्वीकारायला तयार नव्हतो. थोड्या वेळाने आयसीयूचं दार उघडलं. डॉक्टर बाहेर आले. सरस्वतीबाई लगेच उभ्या राहिल्या. "डॉक्टर." आवाज थरथरत होता. "बीपी आता कंट्रोलमध्ये आहे. ऑक्सिजन कमी करत आहोत. रिस्पॉन्स चांगला आहे," डॉक्टर म्हणाले. सरस्वतीबाईंच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. ते आनंदाचे होते. "मी आत जाऊ शकते का?" त्यांनी विचारलं. "थोड्या वेळाने. सध्या रेस्ट आवश्यक आहे." त्या पुन्हा खुर्चीवर बसल्या. आता मन जरा शांत झालं होतं आणि त्या शांततेतच आठवणी यायला लागल्या. मोनिका लग्न होऊन आली तो पहिला दिवस. ती हसत हसत पायरी ओलांडत आली होती. डोळ्यांत स्वप्नं, मनात भीती. आपण तिला काय दिलं? नियम, अपेक्षा आणि टोमणे. कधी तिने उत्तर दिलं का? नाही. आज मात्र, आज तिने कृतीतून उत्तर दिलं होतं.
आयसीयूबाहेरची खुर्ची आता सरस्वतीबाईंना आरसा वाटत होती. त्यात त्यांना स्वतःचं जुनं रूप दिसत होतं. कडक, तटस्थ, न्यायाधीशासारखं. आणि बाजूला दिसत होती मोनिका. शांत, मजबूत, जबाबदार. तेवढ्यात पायऱ्यांवरून घाईघाईने पावलं ऐकू आली. गौतम. तो धापा टाकत आला. डोळ्यांत भीती. "आई, बाबा," त्याचा आवाज फुटला. सरस्वतीबाई उठल्या. मुलाला जवळ घेतलं. "ते ठीक आहेत. धोका टळलाय," त्या म्हणाल्या. गौतमने सुटकेचा श्वास घेतला. आणि मग त्याची नजर मोनिकावर गेली. ती शांत उभी होती. "मोनिका," त्याने फक्त एवढंच म्हटलं. त्या एका शब्दात खूप काही होतं. कृतज्ञता, अपराधभाव, प्रेम. "मी मीटिंगमध्ये अडकलो होतो," तो म्हणाला. मोनिकाने फक्त मान हलवली. तक्रार नव्हती. स्पष्टीकरणाची गरज नव्हती. सरस्वतीबाईंनी हे सगळं पाहिलं. मुलगा, सून आणि स्वतः. त्या क्षणी त्यांच्या मनात एक निर्णय आकार घेऊ लागला. हे नातं असंच राहायला नको. थोड्या वेळाने नर्स आली. "पेशंट शुद्धीवर येत आहेत." सरस्वतीबाईंचं काळीज धडधड. त्यांना आत जाण्याची परवानगी मिळाली. महेशराव शुद्धीवर आले होते. डोळे थकलेले, पण जिवंत. सरस्वतीबाईंनी त्यांचा हात धरला. "अहो." महेशरावांनी हळूच डोळे फिरवले. "मोनिका," त्यांच्या तोंडातून पहिलं नाव निघालं. सरस्वतीबाई हादरल्या. मोनिका पुढे आली. "बाबा, काळजी करू नका. सगळं ठीक होईल." महेशरावांच्या डोळ्यांत पाणी आलं. त्या क्षणी सरस्वतीबाईंना समजलं. हे केवळ उपकार नव्हते. हे नातं होतं. बाहेर आल्यानंतर सरस्वतीबाई बराच वेळ शांत बसून राहिल्या. मग हळूच मोनिकाजवळ गेल्या. "मोनिका." आवाज थरथरत होता. मोनिकाने पाहिलं. सरस्वतीबाई काही बोलणार, पण शब्द अडखळले. डोळ्यांतून अश्रू ओघळले. आयसीयूच्या दाराबाहेरची शांतता आज वेगळी होती. ती शांतता भीतीची नव्हती. ती शांतता होती थकलेल्या मनाला मिळालेल्या दिलाशाची. महेशराव आता स्थिर होते. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं, धोका टळलाय. अजून काही दिवस निरीक्षणाखाली ठेवू. पण आता काळजी करण्यासारखं काही नाही. ते शब्द सरस्वतीबाईंनी कित्येक वेळा मनात म्हटले. जणू स्वतःलाच खात्री करून घेत होत्या.
त्या खुर्चीवर बसल्या होत्या. हातात जपमाळ नव्हती. पण आज त्यांच्या मनात पहिल्यांदा खरी प्रार्थना होती. देवा, आज मला समज दिलीस. माझ्या अहंकाराची झडती घेतलीस. मोनिका जवळच उभी होती. डॉक्टरांशी बोलत होती. औषधांची यादी, पुढील तपासण्या, डिस्चार्ज कधी ते सगळं लक्षात ठेवत होती. गौतम बाजूला उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर अपराधभाव स्पष्ट दिसत होता. मी वेळेत का फोन उचलला नाही? हा प्रश्न त्याच्या डोळ्यांत होता. तो हळूच मोनिकाजवळ गेला. "मोनिका, सॉरी." तो एवढंच म्हणू शकला. मोनिकाने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर नाराजी नव्हती. "आता ते महत्त्वाचं नाही. बाबा ठीक आहेत. एवढंच पुरेसं आहे." त्या एका वाक्यात मोनिकाचा स्वभाव स्पष्ट दिसत होता. काही गोष्टी मोजून ठेवायच्या नसतात, त्या सोडून द्यायच्या असतात. सरस्वतीबाई हे सगळं पाहत होत्या. आज पहिल्यांदाच त्यांना जाणवलं, आपल्या मुलाने खूप योग्य जीवनसाथी निवडली आहे. थोड्या वेळाने नर्स आली. "पेशंट ठीक आहेत. तुम्ही थोडा वेळ भेटू शकता." सरस्वतीबाईंचं काळीज भरून आलं. त्या आत गेल्या. महेशराव खाटेवर झोपलेले होते. कमकुवत, पण शुद्धीवर. सरस्वतीबाईंनी त्यांचा हात धरला. "अहो." आवाज भरून आला. महेशरावांनी हळूच पाहिलं. "मी वाचलो ना?" ते थोडं हसण्याचा प्रयत्न करत म्हणाले. सरस्वतीबाईंच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. "हो, वाचलात," त्या म्हणाल्या. तेवढ्यात मोनिका पुढे आली. महेशरावांनी तिच्याकडे पाहिलं. "माझा श्वास अडखळत होता, पण हिचा आवाज मला ऐकू येत होता," ते हळू आवाजात म्हणाले. "हिच्यामुळेच मी वेळेत इथे आलो." सरस्वतीबाईंच्या छातीत काहीतरी तुटलं आणि काहीतरी नवीन जन्माला आलं. त्या बाहेर आल्या. आयसीयूच्या बाहेर मोनिका शांत उभी होती. सरस्वतीबाई तिच्यासमोर गेल्या. "मोनिका." मोनिकाने वर पाहिलं. सरस्वतीबाई काही क्षण काहीच बोलू शकल्या नाहीत. डोळ्यांत अश्रू, हात थरथरत होते. आज शब्द शोधावे लागत होते, कारण अहंकार गळून पडला होता. "मी तुला खूप टोमणे मारले," त्या म्हणाल्या. "तुझं राहणं, तुझं बोलणं, तुझं जगणं, सगळ्यावर मी टीका केली." मोनिका गप्प होती. पण आज सरस्वतीबाईंचा आवाज फुटला. "आज जर तू नसतीस, तर माझ्या नवऱ्याचा श्वास कदाचित थांबला असता." त्या मोनिकाच्या हातात हात ठेवला.
आज तू फक्त सून नाहीस, तू माझी मुलगी आहेस. तो क्षण त्या दवाखान्याच्या कॉरिडॉरमध्ये थांबून राहिला. मोनिकाच्या डोळ्यांत पाणी आलं. "आई," तिने हळूच म्हटलं. त्या एका वाक्याने सरस्वतीबाईंच्या आयुष्यातली खूप मोठी पोकळी भरून निघाली. गौतम दूर उभा होता. डोळ्यांत पाणी, ओठांवर हसू. त्याला समजलं होतं, आज त्याचं घर खऱ्या अर्थाने जोडलेलं आहे. काही दिवसांनी महेशरावांना डिस्चार्ज मिळाला. घरी परतताना सरस्वतीबाईंच्या हातात मोनिकाचा हात होता. घरात पाऊल टाकताना सरस्वतीबाईंनी देव्हाऱ्यासमोर दिवा लावला. आज त्यांनी वेगळीच प्रार्थना केली, "देवा, मला आधुनिकतेची भीती वाटत होती, पण आज समजलं, माणुसकी कधीच जुनी होत नाही." मोनिका स्वयंपाकघरात गेली. सरस्वतीबाईही तिच्यामागे गेल्या. "आज मी मदत करते," त्या हसत म्हणाल्या. मोनिकाने आश्चर्याने पाहिलं आणि मग दोघीही हसल्या. त्या हसण्यात तक्रार नव्हती, आठवणी नव्हत्या, फक्त स्वीकार होता. संध्याकाळी महेशराव खुर्चीत बसले होते. "आपली सून फारच धाडसी आहे," ते गौतमला म्हणाले. गौतम हसला. सरस्वतीबाई म्हणाल्या, "सून नाही, मुलगी." आणि त्या शब्दासोबत या घरात एक नवं नातं जन्माला आलं. कथेचा संदेश: कपड्यांनी संस्कार ठरत नाहीत, आवाजाने जबाबदारी मोजली जात नाही आणि मॉडर्न असणं म्हणजे माणूसपण विसरणं नसतं. कधी कधी आपल्याला चुकीचं समजायला एक संकट लागते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.